महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत सर्व शासकीय कार्यालय येथे सीसीटीव्ही यंत्रणा बसवणे बंधनकारक आहे. मात्र नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील काही सीसीटीव्ही कॅमेरे धूळ खात पडले, तर काही कॅमेऱ्याच्या दिशाच बदलून टाकल्या. शासकीय कार्यालयातील कामकाज पारदर्शक चालावा यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. Nashik शहरातील सातपूर रोडवर शरणपूर सिग्नल परिसरात सार्वजनिक बांधकाम विभाग तथा पी डब्ल्यू डी हे कार्यालय. कार्यालयाच्या आवारातील सीसीटीव्ही कॅमेरे धूळखात, तर काही सीसीटीव्ही कॅमेरे तुटलेल्या अवस्थेत आहे, तर काही कॅमेऱ्यांची दिशा बदलून टाकली आहे. शासकीय बांधकाम या विभागाकडे खेडकर साहेबांच्या केबिनकडे असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा तुटलेल्या अवस्थेत आहे, तर त्याच परिसरात दुसरे दोन कॅमेरे त्यांची दिशा बदलून टाकल्या. या परिसरातून अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचा वावर होतो, मात्र या कॅमेऱ्याकडे कोणाचेही लक्ष गेले नाही का की जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय, असा सवाल येथे कामानिमित्त येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पडलाय. सध्या मार्च एंडिंग सुरू असल्याने बांधकाम विभागामध्ये अनेक कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार हे येत आहे. मात्र काही दिवसांपासून या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची अवस्था असून अडचण नसून कोळंबा अशी झाल्याने बांधकाम विभाग कार्यालय मात्र संशयाच्या चावाटाखाली येत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागातील पार्किंग परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहे, त्यांची मात्र दिशा बदललेली नाही. त्यामुळे पार्किंग परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरेकडे विभागाचे लक्ष आहे, मात्र अधिकाऱ्यांच्या केबिनकडे असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याकडे का लक्ष जात नाही? त्वरित सीसीटीव्ही कॅमेरे दुरुस्त करून त्यांची दिशा योग्य ती करावी अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार तथा अखिल भारतीय पुरोगामी प्रसार माध्यम पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शशिकांत पगारे यांनी केलंय. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये एकदम स्वच्छपणे आणि पारदर्शक पारदर्शकपणे कामकाज व्हावं या दृष्टीने शासनाने एक जी आर काढून एक अशी तरतूद केलेली आहे का प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये कॅमेरे बसवावेत आणि कॅमेरे बसवलेले गेलेले आहेत. परंतु येथील त्र्यंबक रोडवरील जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय आहे, इथं मोठ्या प्रमाणामध्ये कॅमेरे बसवलेले जरी असले तरी ते कॅमेरे आज नादुरुस्त स्थितीत आहेत. काही कॅमेरे वाकडे तिकडे झालेले आहेत. मग हे वाकडे तिकडे कॅमेरे केलेत, नादुरुस्त केलेत, हे हेतुपुरस्सर संबंधित प्रशासनाने केलेत का हे करण्यामागे त्यांचं काही इंटेन्शन आहे, अशा शंका आता ह्या कार्यालयामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पडत आहेत. जर तुम्ही पारदर्शकपणे जर कारभार करता, सर्व शासकीय कामकाज जे तुमचं पारदर्शकपणे जर आहे, तर मग हे कॅमेरे लावण्याचा उद्देश काय आणि हे ल- उद्देश जो ज्या उद्देशाने लावलेले आहे त्या उद्देश सफल होतो आहे का? याचा अर्थ ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या गैरप्रकार होत असतील किंवा गैरप्रकाराला वाव मिळावी म्हणूनच हे कॅमेरे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दिशेला ठेवलेले आहेत. काही कॅमेऱ्यांची परिस्थिती अशी आहे का ते तोडले तुटलेल्या स्थितीमध्ये आहे, त्यांच्या वायरिंग नि निघालेल्या आहेत आणि ज्या दर्शनी भागामध्ये हे का कॅमेरे ठेवलेले आहेत त्या दर्शनी भागात त्या दिशेला न लावता वेगळ्याच दिशा त्या कॅमेऱ्यांच्या फ्रंट जी साईज आहे ती फ्रंट साईज ही वेगळ्या दिशेला राखून ठेवण्यात आलेली आहे. तर हा जो प्रकार हा गैरप्रकार आहे. तर याबद्दलसुद्धा प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, संबंधित विभागाचे जे काही कोणी चीफ इंजिनियर आहे असतील त्यांनी दखल घ्यावी आणि ह्या बाबतीत लवकरात लवकर खुलासा करावा, अशी मागणी आम्ही अखिल भारतीय पुरोगामी प्रसारमाध्यम पत्रकार संघातर्फे राष्ट्रीय अध्यक्ष मी शशिकांत पगारे करीत आहे.